ब्रेकनंतर आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. कोरोनाचा वाढता धोका लक्षात घेता पालघर जिल्ह्यासह वसई विरारचा लेव्हल तीन मध्ये समावेश झालेला आहे. वसई विरारमध्ये काल एकशे वीस रुग्ण सापडले तर सहा रुग्णांचा मृत्यू देखील झालाय. नव्या निर्बंधांनुसार आता मॉल, सिनेमागृह, नाट्यगृह पूर्णपणे बंद असतील. रेस्टॉरंट सोमवार ते शुक्रवार सकाळी सात ते चार वाजेपर्यंत पन्नास टक्के क्षमतेनं सुरू राहतील, तर शनिवार आणि रविवार फक्त पार्सल सेवा सुरू असेल. लोकल ट्रेन मुंबई महानगरपालिकेनं निर्गमित केलेले जे आदेश आहेत त्यानुसारच सुरू असतील. सार्वजनिक उद्यानं, मैदानांवर चालणं, सायकलिंग सोमवार ते रविवार सकाळी पाच ते सकाळी नऊ पर्यंत सुरू राहील. वसई विरारचा लेव्हल तीन मध्ये समावेश आहे, त्यामुळं राज्यातल्या इतर भागांमध्ये ज्या पद्धतीचे निर्बंध आहेत तसेच निर्बंध वसई विरारमध्ये देखील असणार आहेत. निर्बंधांमध्ये कोणत्याही प्रकारची शिथिलता जरी दिली गेलेली नसली तरी हे निर्बंध पाळणं नागरिकांना बंधनकारक आहे. वसई विरारमधल्या याच स्थितीबद्दलची अधिक माहिती आपण जाणून घेणार आहोत. विजय देसाई आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत सध्या. विजय, वसई विरारमध्ये देखील आजपासनं लेव्हल थ्रीचे निर्बंध लागू करण्यात आलेले आहेत. काय नेमकी सद्यस्थिती?
अजिंक्य, वसई विरारमध्ये जे दोन मध्ये गेलेले ते पुन्हा एकदा तीन मध्ये आलेलं आहे आणि कोरोनाच्या रुग्णांची संख्या सुद्धा दिवसेंदिवस वाढत आहे. सत्त्याण्णव, एकशे वीस, एकशे दहा, एकशे तीस अशीच ह्या दोन तीन दिवसामध्ये कोरोनाच्या रुग्णांची संख्या आहे. वसई विरारमधून दर आठवड्याला तीस नमुने पाठवले जातात डेल्टाचे चेकिंग करण्यासाठी आणि या ठिकाणी जे मॉल असतील ते पूर्णतः बंद ठेवण्यात आलेले आहेत. अत्यावश्यक सेवेतील जे दुकानं आहेत ती सकाळी चार सकाळी सात ते संध्याकाळी चार पर्यंत सुरू राहणार आहे. जे अत्यावश्यक सेवेत नसतील ते सुद्धा शन रविवार सोमवार ते शुक्रवार पर्यंत संध्याकाळी चार पर्यंत असणार. रविवार आणि सोमवार रविवार आणि शनिवार दोन दिवस बंद राहणार आहेत. आणि याचा या ठिकाणी वाढती कोरोनाची संख्या याला कारण आहे की बाजारपेठांमध्ये जी गर्दी, अजूनही गर्दी काही ओसरत नाही, अनेक जण मास्क वापरत नाही, त्यामुळे हा धोका जास्त वाढत आहे. माझ्यासोबत डॉक्टर सुरेश पाटील आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. सर सांगा, हा जो धोका वाढत चाललेला आहे काय सांगाल?
बघा, जो काही धोका आहे कोरोनाचा, तिसरी लाट येण्याचा, तो येण्याचं एक कारण आपल्या लक्षात घ्यावं लागेल की डेल्टा प्लस जो व्हायरसचं म्युटेशन झालेलं आहे, डेल्टा व्हायरसचं व्हेरियंटचं म्युटेशन होऊन आता डेल्टा प्लस जो व्हायरस आहे त्याची इन्फेक्टिव्हिटी म्हणजे संसर्ग करण्याची क्षमता थोडी जास्त आहे असा थोडासा निष्कर्ष काढण्यात येत आहे. शिवाय हा जो डेल्टा प्लस व्हायरस आहे तो फुफ्फुसाला जास्त बाधा पोचू शकतो असा प्राथमिक अंदाज आहे. त्याच्यामुळे डेल्टा प्लस व्हायरस आणि आतापर्यंत काही असलेला दुसरा लाटेचा असर याचा परिणाम म्हणून तिसरी लाट येण्याची शक्यता नाकारता येत नाही. याला कुठे ना कुठे थोडी नागरिकांचा बेजबाबदारपणा आणि व्हायरसचा नवीन म्युटंट व्हायरसचा धोका हे आपल्याला कारणीभूत म्हणता येईल.
सर, यामध्ये काय निर्बंध पाळले पाहिजे, लोकांनी काय काळजी घेतली पाहिजे?
मला असं वाटतं की शासनानं लावलेले निर्बंध आहेत ते योग्य आहेत, कारण इन्फेक्टिव्हिटी जास्त असल्यामुळे प्रसार वेगानं पसरू नये आणि पहिल्या लाटेनंतर जसं आपण गाफील राहिलो आणि दुसरी लाट आली तशी तिसरी लाट येऊ नये म्हणून हे निर्बंध लादलेले आहेत. या निर्बंधाचा लोकांना थोडासा आर्थिक त्रास होणार आहे, मानसिक त्रास होणार आहे, पण नियम आणि संयम पाळल्याशिवाय कोरोनाची तिसरी लाट रोखता येणार नाही आहे. मी तर लोकांना एक पंचसूत्री सांगेल. सगळ्यात महत्त्वाचं आहे की आपण वॅक्सिनेशन करणं, त्याच्याबरोबर मास्कचा वापर करणं, सॅनिटायझर वापरणं, सोशल डिस्टन्सिंग करणं आणि पॉझिटिव्ह सकारात्मक निर्बंधांना देखील सकारात्मकरित्या घेणं, ही पंचसूत्री जर लोकांनी बाळगली तर कदाचित आपल्याला जी काही तिसरी वेव येणार आहे किंवा डेल्टा प्लस व्हायरसचा धोका येणार आहे त्या धोक्यापासून वाचता येईल. घाबरून न जाता काळजी घेणं महत्त्वाचं आहे.
सर, काही लोक मास्क सुद्धा वापरत नाहीयेत आणि त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही दोन वॅक्सिन घेतलेत, आम्हाला काही गरज नाही, तर त्यावर त्यांच्यासाठी तुम्ही काय सांगाल?
बघा, वॅक्सिन घेतल्यामुळं फक्त माणसाला इम्युनिटी येते, माणसाचं संरक्षण होत नाही. वॅक्सिन घेणारा माणूस देखील कॅरियर असू शकतो आणि जो तो कॅरियर होऊन इतरांना देखील ते संक्रमण पोहोचवू शकतो. त्यामुळे वॅक्सिन घेतल्यामुळं आपल्याला कोरोना होणार नाही ही मानसिकता चुकीची आहे. आपल्याला कोरोना होऊ शकतो, आपण कोरोनाचे कॅरियर होऊ शकतो. वॅक्सिनमुळे फक्त कोरोनाचा मोठा धोका होणार किंवा मोठा जो त्रास होणार त्या त्रासापासून वाचता येतं. वॅक्सिन घेणं गरजेचं आहे.
वॅक्सिन घेणं गरजेचं आहे आणि सगळे नियम पाळणं हे सुद्धा गरजेचं आहे.
बिलकुल बिलकुल विजय, धन्यवाद सविस्तर माहिती आपण दिली त्याबद्दल.
अजिंक्य.